आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
अक्कलकोट वंचित बहुजन आघाडी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका मोठ्या ताकदीने लढण्याचा निर्धार आजच्या बैठकीत घेण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज ग्रामीण भागातील वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी, संविधानप्रेमी, आंबेडकरवादी यांची संयुक्तरित्या बैठक घेण्यात आली. या बैठकीत जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या सर्व जागा लढण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. यावेळी विविध गटातून आणि गणातून अनेक जाती समूहातील इच्छुक उमेदवारांची मुलाखत घेण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष, अक्कलकोट तालुका अध्यक्ष व अन्य सर्व पदाधिकारी शेकडोंच्या संख्येने मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी गणेश भालेराव.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.